ओबीसी समाजाचे हक्काचे आरक्षण टिकवायचे असेल तर प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी जालन्यातील वडीगोद्री गावात उपोषण सुरू आहे. उपोषणाचा सातवा दिवस होता. दरम्यान यावर सरकारकडून अद्याप कोणतीही भूमिका मांडली नाही. यावर भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात.
जरांगे पाटलांचं समाधान होतच नसेल तर त्याला आता आम्ही काय, आता सगळे सोयरे, त्यांचं म्हणणं आहे सगळे सोयऱ्यांना द्या, हे कोर्टामध्ये कुठे टिकणारच नाही, हे टिकणारच नाही आहे आणि असं आरक्षण देता येत नाही मला तरी वाटतं, मला जी माहिती त्याप्रमाणे. पण पुन्हा सुद्धा त्याच्यामध्ये काही करता येण्यासारखं असेल तर निश्चित सरकार त्या बाबतीमध्ये विचार करेल.
भाजप भाजप ओबीसीवर अन्याय करतंय का? भाजप ओबीसीवर अन्याय करतंय असं असं आरोप केले जात आहेत.
असं आपल्याला का वाटतंय? असं आपल्याला का वाटतंय? आम्ही कुठेही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये ओबीसी समाजाचा काही अन्याय करण्याचा किंवा त्यांच्यावर अन्याय होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्हाला कोणावरही अन्याय करायचा नाही आहे, सर्वांना न्याय द्यायचा आहे. पण तो काही मंडळी, काही लोक त्याच्यामध्ये आपली राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करतायत. ही सूर्यप्रकाश इतकी स्वच्छ गोष्ट आहे आणि म्हणून काही काही ठिकाणी लोक स्टेटमेंट वेगवेगळी करतायत, राजकीय लोक. आता जो तो त्याची त्याची राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करतोय मला असं वाटतं याच्यामध्ये. आता सुप्रियाताईंनाही माहीत आहे कशा पद्धतीने सगळे आंदोलनं उभे राहिलेत, काय काय झालं आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये काय झालं, तर आम्हालाही आरोप करता येतील, पण आम्ही त्याच्या संदर्भामध्ये बोलणार नाही. पण मला असं वाटतं की इकडे कुठे दोन समाजामध्ये दुही निर्माण होईल, कुठेतरी वैर निर्माण होईल, अशा पद्धतीने कोणी राजकीय नेत्यांनी सुद्धा या बाबतीत वक्तव्य करू नये मला असं वाटतं आहे. आणि आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी आपण यांनी याला उभं केलं, त्यांनी त्याला उभं केलं, तर लोकांना माहिती आहे काय काय झालं म्हणून, त्याच्याबद्दल मी या ठिकाणी पुन्हा पुनरुच्चार करणार नाही. पण मला वाटतं असं कुठेही नाही आहे, यांनी उपोषण केलं म्हणून त्याला उभं केलं, त्यांना उभं केलं म्हणून यांनी उभं केलं, असं समजण्याचं अजिबात कारण नाही. यशाचा प्रश्न नाही. आपणही आता आपणही पत्रकार आहात, आपल्याला याची कल्पना आहे की शासनाने जे जे करण्यासारखं आहे ते सर्व मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये केलेलं आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना आरक्षण कोणी दिलं? हे पहिल्यांदा आमच्या सरकारने एकोणीसमध्ये दिलं, एकोणीसशे चोवीसच्या दरम्यानच दिलं. त्यावेळेला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते. इतक्या वर्षामध्ये, पन्नास वर्षामध्ये कोणी प्रयत्न केला का? पवार साहेब तर म्हणाले होते की मराठा समाजाला आरक्षण देण्याची गरजच काय, हे त्यांचं स्टेटमेंट आहे, आवश्यकताच नाही, हे तेच म्हणाले होते आणि तेच आमच्यावर टीका टिप्पणी करतायत. आणि म्हणून मला असं वाटतं की त्याही वेळेला प्रयत्न आम्ही केला, सेशन कोर्टात, हाय कोर्टामध्ये ते सगळं टिकवलं गेलं. दुर्दैवाने आमचं सरकार बदललं आणि ते बदलल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू मांडण्याला उद्धवजी ठाकरे यांचं सरकार अपयशी ठरलं, कमी पडलं त्यांना, ते त्या ठिकाणी कमी पडलेत आणि म्हणून त्या ठिकाणी ते फेटाळलं गेलं. हे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे आणि म्हणून आमची भूमिका, भारतीय जनता पक्षाची भूमिका, आमची भूमिका या बाबतीमध्ये पूर्वी स्वच्छ होती, आताही स्वच्छ आहे. आताही दहा टक्के आरक्षण आम्ही विधानसभेचं त्या ठिकाणी सत्र घेऊन, विशेष सत्र घेऊन त्या ठिकाणी ते बिल पारित केलेलं आहे आणि म्हणून मराठा आरक्षणाच्या बाजूनेच आम्ही आहोत. पण ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का न लागू देता हे आरक्षण देण्याची आमची भूमिका आहे आणि ती आम्ही पार पाडलेली आहे.